नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील खडकपुरा भागातील श्रीराम मंदिरात 21 व 22 जानेवारी रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात विशेष म्हणजे 2 दिवस होम हवन यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक जोड्यांनी सहभाग घेऊन अतिशय कार्यक्रम यशस्वी केला आहे. तसेच 22 जानेवारी रोजी संध्याकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. अतिशय सुंदर मंदिर दिव्यांनी उजळून गेले होते. यावेळी सर्वांनी मनोभावे श्रीरामाचे दर्शन घेऊन आनंद व्यक्त केला आहे. यावेळी होम हवन करणारे पुरोहित पुष्कर जहागीरदार यांनी अधिक माहिती दिली आहे.
जय श्रीराम. प्रत्येक हिंदूची जी मानसिकता होती, खूप दिवसांची इच्छा होती की अयोध्येमध्ये राम मंदिराचं बांधकाम लवकरात लवकर होऊन त्या ठिकाणी रामलल्लांच्या मूर्तीची लवकरात लवकर प्राणप्रतिष्ठा व्हावी. ती सर्व हिंदूंची, भारतीयांची मनोकामना श्री रामचंद्रांच्या कृपेनं, आशीर्वादानं आज परिपूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर अयोध्येमध्ये होत असलेल्या प्राणप्रतिष्ठेच्या अनुषंगानं या ठिकाणी श्रीराम संस्थान खडकपुरा अंबाजोगाई या ठिकाणी हे भरपूर कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणचे जे बुवा आहेत, प्रतीक बुवा रामदासी यांच्या वतीनं या ठिकाणी भरपूर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यासाठी सर्व सहभागी सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित सहभाग घेतलेला आहे. भागातील सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर भजनी मंडळ असतील, या सर्वांनी यामध्ये आपला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. 2 दिवस या ठिकाणी पंचकुंडात्मक श्रीराम नामाचा स्वाहाकार या ठिकाणी आयोजित केला होता. कालही त्या श्रीराम नामाच्या स्वाहाकारासाठी एकूण प्रत्येक कुंडावर 5 जोड्या याप्रमाणे 25 यजमान बसले होते. त्याचप्रमाणे आजही या कार्यक्रमाच्या पूजेसाठी आजही 25 जोड्या या पूजेसाठी बसल्या होत्या. त्याचबरोबर आयोजकांना आणखीनही पूजेसाठी बसणाऱ्या जोड्यांचे फोन येऊ लागले, पण काही कारणास्तव जागा पुरणार नाही अशा दृष्टीनं, अशा दृष्टिकोनातून काही जणांना आपण या ठिकाणी बसण्यासाठी जागा नाही आहे असं सांगितलं. म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी भक्तांचा असेल, भाविकांचा असेल, खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
शहरात विविध राम मंदिरात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यात महिला भक्तांचा मोठा उत्साह पाहावयास मिळाला आहे.
खडकपुरा भागातील श्रीराम मंदिरात अतिशय सुंदर नियोजनामुळे कार्यक्रम यशस्वी केला आहे. यावेळी ॲडव्होकेट कल्याणी बिरते यांनीही अधिक माहिती देत आनंद व्यक्त केला आहे.
प्रत्येक भारतीयाच्या आयुष्यातला अतिशय अविस्मरणीय आणि अनमोल क्षण आलेला आहे. आज अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. गेल्या कित्येक वर्षांची जी काही एक प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली आहे. आपल्या सर्वांचं जे दैवत आहे भगवान राम, आज रामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झालेली आहे आणि प्रत्येक भारतीयाच्या मनाला एक आनंद झालेला आहे आणि हे जे स्वप्न आहे ते स्वप्न आज आपलं साकार झालेलं आहे. यासाठी अनेक वर्षांचा लढा आपण दिलेला आहे आणि कित्येकांनी बलिदान दिलेलं आहे. 500 वर्षापासूनचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न आपलं पूर्ण झालेलं आहे. आणि इतकंच नाही तर 500 वर्षांपूर्वी किंवा 500 वर्षामध्ये कधीही झाला नव्हता असा एक अलौकिक आणि अनुपम सोहळा संपूर्ण भारतामध्येच नाही तर जगामध्ये होत आहे. आणि आज संपूर्ण जग, संपूर्ण विश्व हे राममय झालेलं आहे. भारतामध्ये तर हा भव्य दिव्य उत्सव होतोच आहे, पण त्यासोबतच जागतिक स्तरावर सुद्धा हा अनुपम रामाचा सोहळा मोठ्या आनंदानं साजरा होत आहे. आपण बघत आहोत की आपल्या अंबानगरीमध्ये सुद्धा अनेक दिवसांपासून राम मंदिर, पाटील चौक, त्यानंतर राम मंदिर खडकपुरा, काळा मारुती अशा ठिकठिकाणी आणि अशा अनेक मंदिरांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा हा संपन्न झालेला आहे.
खडकपुरा परिसरातील श्रीराम मंदिरात सर्व युवक, ज्येष्ठ मंडळी, महिला यांचं सहकार्य खूप मोठं लाभलंय, कारण अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. तसेच हे कार्यक्रम पाहण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम तर पूर्ण भारतवासियांना आजच्या या प्रभू रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं सर्वप्रथम मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये श्रीरामलल्लाचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा मोठ्या आनंदाने आणि उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. हा सोहळा पाहण्यासाठी आपल्याला तब्बल सुमारे 500 वर्षाचा त्या ठिकाणी वाट आपल्याला पाहावी लागलेली आहे आणि हा खरंच आजचा दिवस मला वाटतंय आज सुवर्ण अक्षराने लिहावा इतका ऐतिहासिक हा दिवस आजचा घडलेला आहे. ग्रामीण भागापासून ते मोठ्या मोठ्या शहरांपर्यंत प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये ज्याला जसं जमल त्या पद्धतीनं हे कार्यक्रम सुरू आहेत. पुन्हा एकदा आजच्या या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने मी सर्व रामभक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रत्येक व्यक्ती या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेत होता. अतिशय सुंदर कार्यक्रमाचा समारोप करताना मंदिर अतिशय सुंदर सजले होते. तसेच या कार्यक्रमाविषयी माहिती सांगत प्रतीक बुवा रामदासी यांनी सर्वांचे आभारही मानले आहेत.
जय श्रीराम. अयोध्येतील श्री प्रभू श्रीराम लल्ला यांची मूर्ती जी प्रतिष्ठापनाच्या अनुषंगाने श्रीराम मंदिर खडकपुरा इथे 2 दिवसाचा पंचकुंडात्मक महायज्ञाचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते. त्यामध्ये झुलोत्सव, दीपोत्सव या कार्यक्रमाच्या या 2 कार्यक्रमांनी कार्यक्रमाची सांगता आपण केलेली आहे. या कार्यक्रमाला रामभक्त आणि तसेच सर्व भाविक भक्तांचा उत्स्फूर्त हा प्रतिसाद लाभल्यामुळे जे राममय वातावरण इथं निर्मिती झाली होती त्याला त्याचा आनंद द्विगुणित करण्याचं काम इथं रामभक्तांनी केलेलं आहे. या निमित्ताने श्री किसनराव भोसले यांनी 5000 लोकांहून अधिक लोकांना या ठिकाणी अन्नदानाचा त्यांनी जो योगदान इथं दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आणि सर्वच रामभक्तांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
यावेळी महिला भक्तांनी नाचून गाऊन खूप मोठा आनंद साजरा केला आहे. यात सर्व महिलांनी सहभाग घेतला होता. यात पुरुष भक्तासह महिला व युवा भक्तांनीही मोठा सहभाग घेऊन एक आनंद वेगळा केला आहे. अयोध्येमध्ये 1990 साली ज्यांनी प्रत्यक्षात दृश्य पाहिले असे ज्येष्ठ पत्रकार हनुमंतप्पा पोकरकर यांनीही अधिक माहिती देत या मंदिरातील कार्यक्रमाचे कौतुक केले.
जय सियाराम. संपूर्ण देशवासियांना आणि अंबाजोगाईकरांना आनंदाचा क्षण आहे. सर्वांच्या घरोघरी दिवाळी साजरी होत आहे. कारण का तर राम वनवासातून आज परत आलेले आहेत मंदिरामध्ये आणि त्यांचं स्थान प्रतिष्ठान झालेलं आहे. त्या अनुषंगानं आज देशभरात सर्वत्र राम मंदिर रामांचा उत्सव साजरा होत आहे. हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आम्ही सुद्धा ज्यावेळेस 500 वर्षापेक्षा अधिक या राम मंदिरावर काही लोकांचं अधिराज्य केलेलं होतं आणि बाबरी मस्जिद बांधली होती मंदिर पाडून, ते उद्ध्वस्त करण्यासाठी आम्हाला सेवेची संधी जी मिळाली होती त्या कारसेवकामध्ये मी पण होतो. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आम्ही केलेल्या कार्याचं आज आमचं सार्थक झालं आणि आज आम्हाला आनंद पण मिळालेला आहे.
अतिशय उत्साहाचे वातावरण 2 दिवस या परिसरात पाहावयास मिळाले. अतिशय उत्तम नियोजनामुळे अंबाजोगाई शहरात अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने भाविक भक्त मंत्रमुग्ध होऊन आनंद घेताना दिसून आले. अतिशय उत्तम नियोजन सर्व श्रीराम भक्तांनी केले होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.